सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. पंधरा जानेवारी रोजी मतदान तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार असून प्रचाराच्या निमित्तानं शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभा होणार आहेत. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सुमारे चार हजार सहाशे पोलिसांचा बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. या बंदोबस्तात राज्य राखीव पोलीस बल, दंगा नियंत्रण पथक आणि शीघ्र कृती दलाचा समावेश असणार आहे. निवडणूक काळात बारा ते सतरा जानेवारी दरम्यान महापालिका कार्यक्षेत्रातील सर्व पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा निर्णय होण्याची शक्यता असून तसा प्रस्ताव पोलीस महासंचालक कार्यालयास पाठविण्यात आला आहे. सोलापूर शहरात आधीच वर्षातील सुमारे एकशे पन्नास दिवस सण उत्सवांमध्ये बंदोबस्ताची ड्युटी करणाऱ्या पोलिसांवर आता निवडणुकीची अतिरिक्त जबाबदारी येणार आहे. उमेदवारी माघारीच्या कारणातून बाळासाहेब सरवदे या तरुणाचा खून झाल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिक सतर्क झाले आहेत. दहा जानेवारीपासून काही ठिकाणी पोलीस ठाण मांडण्यात येणार असून गस्त वाढविण्यात आली आहे. रात्री दहा नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाई सुरू आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मतमोजणीनंतरही बंदोबस्त कायम राहणार आहे.